बीड आणि परभणीमध्ये जे काही झालं त्यावर मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी उत्तर दिलं पाहिजे. गृहमंत्रीपद devendra fadnavis यांच्याकडे आहे, त्यामुळे त्यांनाच यासंबंधी प्रश्न विचारले जातील. dhananjay munde यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला पाहिजे होता. अनेक नेत्यांवर आरोप झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांवर ऐकीव माहितीवर आरोप झाले आणि त्यांनी राजीनामे दिले आहेत. राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख, शिवसेना नेते संजय राऊत यांच्या मागे ईडी लावता मग Walmik Karad याच्या संपत्तीची माहिती पुढे येत असताना त्याच्यावर ईडीची कारवाई का करत नाही, असा सवाल राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार Supriya Sule यांनी विचारला. तसेच कराड समर्थकांच्या आंदोलनावरूनही त्यांनी मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलं. बारामती विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांच्या संदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा तथा संसदरत्न खासदार Supriya Sule यांनी महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्यासमवेत बैठक घेतली. यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी वाल्मिक कराडवरून मुख्यमंत्री फडणवीस यांना लक्ष्य केलं. बीडमध्ये santosh deshmukh आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis यांनी लक्ष घातलं पाहिजे. त्यांनाच यासंबंधी प्रश्न विचारले जातील. परळी आणि बीडमध्ये मंगळवारी गुंडांना सोडवण्यासाठी टायर जाळण्यात आले. लोक टावरवर चढले, दुकाने बंद करण्यात आली. ह्या महाराष्ट्रात काय चाललंय, गृहमंत्री काय करत आहेत, असा प्रश्न Supriya Sule यांनी केला. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्याकांड प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हटला जाणारा Walmik Karad याच्यावर मोक्का लावण्यात आला. त्यानंतर परळीमध्ये बाजारपेठ बंद करण्यात आली. कराड समर्थक टावरवर चढले. त्याची पत्नी आणि आई यांनी मोक्का मागे घेण्यासाठी आंदोलन सुरू केलं. परळीमध्ये जाळपोळ करण्यात आला. वाल्मिक कराडवर गंभीर आरोप आहेत. असे असताना त्याच्यावरील गुन्हे मागे घेण्यासाठी आंदोलन होणे हे गृह मंत्रालयाचे अपयश आहे, असेही Supriya Sule म्हणाल्या. Walmik Karad यांच्या संपत्ती संदर्भात रोज विविध माहिती समोर येते. त्यामुळे वाल्मिक कराडचे किती अकाउंट सील केले आणि त्यात किती पैसे होते याची माहिती समोर येणं आवश्यक आहे. यापूर्वी ऐकीव माहितीवर अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक, छगन भुजबळ आणि इतर नेत्यांना ईडी लावली. मात्र Walmik Karad यांच्यावर गुन्हे नोंद असूनही ईडी का लावली जात नाही, असा सवाल देखील Supriya Sule यांनी उपस्थित केला. उशीर का व्हायना वाल्मिक कराडच्या विरोधात मोक्का लावला गेला. आम्ही अभिनंदन करतो, पण पुढे काय? आम्हाला न्याय अपेक्षित आहे, कारण एका मुलाचा खून झाला आहे. खंडणी वसुली होत असेल तर राज्यात गुंतवणूक कशी येणार? गुंतवणूकदार 10 वेळा विचार करतील. गुंतवणुकीच्या आधी बीड आणि परळीमध्ये पोलिसांनी कठोर भूमिका घेतली असती तर किती बरं झालं असतं. santosh deshmukh यांची मुलगी 10वीत आहे, तिचं खेळण्याचं वय आहे, पण दिवंगत वडिलांसाठी न्याय मागते. हा आपला महाराष्ट्र आहे का? वेदना देणारे आणि अस्वस्थ करणारी बीडची ही घटना आहे. जे कुणीही यामध्ये थेट किंवा अप्रत्यक्षरित्या सहभागी असणाऱ्यांना फाशी झाली पाहिजे, अशी मागणी Supriya Sule यांनी केली. देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात येतील तेव्हा बीड आणि परभणीमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी आणि संबंधित घटनेमध्ये पर्दाफाश करणे, न्याय मिळावा यासाठी आमचं सरकार पूर्ण प्रयत्न करेल असं बोलतील अशी माझी अपेक्षा होती, असा टोला Supriya Sule यांनी लगावला.